देसाईगंज शहराच्या नगरपरिषद कार्यालयासमोरील जागेत नागरिकांच्या कराच्या उत्पन्नातून कोट्यावधी रुपये खर्च करून सांस्कृतिक भवन बांधण्यात आले. सदर सांस्कृतिक भवन शोभेची वस्तू बनल्याचे धक्कादायक वास्तव समोर येत असतानाच परिसरात टाकलेल्या टाकाऊ कचऱ्याची दुर्गंधी परिसरात पसरली असून यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ही गंभीर बाब लक्षात घेता नगर प्रशासनानं येथील टाकाऊ कचरा यथाशीघ्र उचलून विल्हेवाट न लावल्यास नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेस कार्यकर्ते पिंकु बावणे यांनी प्रशासनाला दिला असल्यानं नगरपालिका वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. देसाईगंज शहरातील नागरिकांना सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्य सोपस्कार पार पाडता यावेत याकरिता शहराच्या सर्वे नंबर चोवीस पाच मध्ये आठ एकरात कोट्यावधी रुपये खर्च करून सांस्कृतिक भवन बांधण्यात आले. या सांस्कृतिक भवनात विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात येत असते. कार्यक्रमाच्या अनुषंगानं जेवणाचे कार्यक्रमही आयोजित करण्यात येत असतात. मात्र अलीकडे हे सांस्कृतिक भवन शोभेची वस्तू ठरू लागली असून परिसरातील तयार करण्यात आलेला बगीचा देखील देखभाल दुरुस्ती अभावी नामशेष होतोय. दरम्यान कार्यक्रमानंतर उरलेला टाकाऊ कचरा उचलून डम्पिंग यार्डमध्ये टाकण्यासाठी सफाई कामगार यंत्रणा कार्यरत असताना टाकाऊ कचरा सांस्कृतिक भवन परिसरात टाकण्यात येत असल्यानं कुजलेल्या कचऱ्याला दुर्गंधी सुटून उग्र वास लगतच्या परिसरात पसरलाय. हा वास इतका दुर्गंधीयुक्त आहे की यामुळं अनेकांना परिसरात वास्तव्य करणे देखील कठीण होऊ लागले आहे. अनेकांना मळमळ, पोटाचे आजार अशा विविध समस्या जाणवू लागल्या. ही गंभीर वस्तुस्थिती लक्षात घेता नगर प्रशासनानं येथील कचऱ्याची यथाशीघ्र विल्हेवाट लावण्याची मागणी काँग्रेस कार्यकर्ते पिंकु बावणे यांनी केली असून समस्या मार्गी लावण्यात न आल्या तर नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. याबाबत नगर प्रशासन काय कारवाई करते याकडे येथील नागरिकांचे लक्ष लागून आहे. हिन्दनामा न्यूज करिता ब्युरो चीफ सोहेल शेख.